वगैरे झाली बरं का, कपडे तेच घातले तोपर्यंत खराब होते आणि चिखलात मला सगळं काम आवरून घ्यायचं, नंतर कपडे बदलायचे. आणि जास्त कपडे नाही आणले मग मी, आणा निन्नी होतं मग वजन, त्याच्यामुळे मग हेच घातले काल दुपारीच घातलेत ना त्याच्यामुळं. आता पाणी तापते, दादाला पाणी देते आंघोळीला, आई आंघोळ करते तिकडं, झाली तिची आंघोळ आता. तर पाणी तापलं म्हणजे त्यांना देते, मग लगेच चहा वगैरे पिऊ आणि मग जेवण बनवायचं. बघू आता काय बनवायचं. मांजर कशी येऊन बसली बघा चहा खारी खाण्यासाठी.
तोंड धुवा ना, आंघोळ करून टाका.
हा झाली का तुझी आंघोळ?
तोंड तिकडं धुवा. हा.
आता 2 मिनिटं झाले बेटा, आलोय मी.
हिला चहा खारी खायची बरं का, येते सारखीच येते बघा. काय ग तिकडे बसली वय लपून? मागच्या कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला कशी बसती येऊन. तिला वाटतं कधी चहा करते आणि चहा खारी देते तुम्हाला. हा
रात्री उपाशीच होती ना, तिला भाकर नाही भेटली लहान मांजरीला.
आणि दुसरी एक कुठे अजून?
तिला नाही भाकर भेटली, ती बाहेर असं.
तिला भूक लागली, ती सारखी सारखीच येते बरं का.
तिला बाजरीची भाकर आवडते, देते तिला.
मांजरेला या. बरं, चहा ठेवलाय चुलीवर, चहा पिते आणि भाकरी करते मग. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते, बाय. सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळचे वाजले आहे 7. तर चला म्हणलं सकाळचं वातावरण तुम्हाला दाखवाय, व्हिडिओ काढावा सकाळचा. आणि रात्री एवढा पाऊस झाला, एवढा पाऊस झाला, बापरे, रात्रभर झोप नाही, एवढा जोरजोरात पाऊस, मुसळधार ऊन जास्त. आता थोडा उघडलाय, रात्रभर असे झोप नाही आम्हाला. येतं पाणी काहीच नाही, काय सांगताच येत नाही. म्हटलं आता एवढी भीती वाटत होती, नुसती अशी धडधड होत होती, पोटात आग पडली होती, एवढा जोरात पाऊस. काय सांगायचं. यांना आत्ताच बांधलं इकडं शेरडांना बाहेर, लय पाऊस झाला. पाणी म्हणजे पूर्ण वावरं गज भरलेत, पहिलेच भरलेच होते, तरी आबळ आलेलंच हे बघा, तरी येणारच आहे पाऊस. मला तर आता ना आला लवकर निघावं लागेल बाबा इकडून मुंबईला, मला तर लय भीती वाटते. हे बघा, आणि हे रात्रभर हे गोरे इकडे पावसातच होते असेच, एवढ्या जोरात पावसात बाहेरच होते.
काय चाललंय लता अक्का? काय म्हणतोय पाऊस? तिकडे आहे पण इकडे रात्रीचा लय झाला बाई पाऊस, लय भीती वाटत होती.
अजून झालंच नव्हतं इतका पाऊस इकडं.
असा कसा पाऊस मी म्हणते बापरे. पोरं तावडीन ते.
पाणी घालायला गेला देवाला.
हा हा हा
काल तुम्ही आल्या का होता, मी चालले होते गंगाला पैठणला.
असं का? हा सांगितलं काकानी.
लय पाऊस बाई, अगं जागी जागी लय लुचखणी झाल्या.
मग काय लय लय झालं नुसत्याने.
इकडं पैठणाकडं तिकडं बी सारं सारं पाणीचे वावर.
हा मग
इथं तुम्ही आल्या म्हणून बरं झालं, तुम्ही आल्या पाणी आलं इथं जोरापूरला.
मी आल्यावर
तितकल्या पाण्यातून आलो तासभर उभा राहून.
नदीवर पाणी आलं का पुलावर?
पुलावर नाही अलीकडचा पूल नाही का तो
हा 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 बापरे, मी तर त्याच्या अगोदर आलते, पण मग त्याच्या आधी आलते
हा हा आम्ही चाललो तवा नव्हतो आलो तवा.
मागं येताना. बापरे बापरे बाप. बघा मी आले तेव्हा म्हणजे नदीवर पाणी नव्हतं पुलावर, पण आता नंतर 4-5 वाजता पुन्हा नदीवर पाणी म्हणजे पुलावर पाणी आलं होतं नदीच्या. हे बघा हे पाटात एवढं पाणी साचलंय आणि वाहून तर गेलंय भरपूरच. हे आमच्या शेजारच्या लता अक्का त्या, हे गोरे हे तर पावसातच होते रात्रभर. बैलाची जोडी. आणि आपले छान असं कढीपत्त्याचं झाड आलंय, आवळ्याचं झाड आलंय, के लावलंय एक. काय करा पाऊसच एवढा कसा असा येतोय. सगळे शेताचे मरणाचे नुकसान झालेत वा लोकांचे. वावरांनी कमरा इतकं पाणी साचलंय. चला आता आवरते, पाणी ठेवलंय गरम व्हायला, भांडे घासाचे अजून पसारा पडलाय सगळा. रात्रभर झोप नाही, काय सांगायचं तुम्हाला. बघा सकाळचं वातावरण, अजून आभाळ आलेलंच आहे बघा. पावसाचा काही भरोसाच नाही, येणारच आहे. आणि रात्रभर एवढा पाऊस आलाय ना, काही सांगायचंच नाही, विचारायचंच नाही. एवढा पाऊस, एवढा डेंजर पाऊस होता. आणि पत्र्यावर एवढा जोरजोरात वाजतोय, बाप रे बाप. मी म्हणलं आता काही खरंच नाही, एवढी भीती वाटत होती.
बघा आभाळ भरलेलंच आहे अजून, त्याचा भरोसाच नाही कधी येणार आहे. आता तुम्हाला निघायचं पण आता कसं काय करावं, टेन्शनच आहे आता, जाऊस तर पोचूस तर. चला आता मी भांडे वगैरे घासून घेते. चूल पेटवली, पाणी ठेवलं आहे, गाड्या चालू पाहिजेत मेन म्हणजे, असं आहे ना. इकडं आले तर अडकून पडायला नको बाई, जायला पाहिजे लवकरच. हे बघा अजून झाडून झुडून घ्यायचं आहे सगळं राडा. भांडे राहिलेत घासायचे, अजून भांडे घासायचे. हे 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 काय खातंय ते?
काय पाय बरं.
चूल पेटवली, पाणी ठेवले, मीठ मीठ चाटतंय मीठ.
आणि त्याला आण बाहेर आण बाटली.
ए चल हो इकडं, चल चल इकडे जा इकडं. हे खुर्चीवर बसलं जाऊन. हे महाराज इथं बसलेत, यांना बाजाशिवाय बसणंच नाहीये, बाजारात बसतेत. हे चूल पेटवली, पाणी ठेवलंय. आता बाहेर चूल पेटायला वल्लंय सगळं, चुली पडल्या त्या, त्या आतमध्येच लई इथंच आपला स्वयंपाक करायचा. मग सरपण वल्ला असल्यावर पावसा पाण्याचं चूल पेटत नाही मग लवकर. म्हटलं बरं येतच. अरे ए बकर, काय करतं? इकडे गेलंय बघा. वगैरे झाली बरं का, कपडे तेच घातले तोपर्यंत खराब होते आणि चिखलात. मला सगळं काम आवरून घ्यायचं, नंतर कपडे बदलायचे. आणि जास्त कपडे नाही आणले मग मी, आण निन्नी होतं मग वजन, त्याच्यामुळे मग हेच घातले काल दुपारीच घातलेत ना त्याच्यामुळे. आता पाणी तापते, दादाला पाणी देते आंघोळीला, आई आंघोळ करते तिकडं, झाली तिची आंघोळ. आता पाणी तापलं म्हणजे त्यांना देते, मग लगेच चहा वगैरे पिऊ आणि मग जेवण बनवायचं. बघू आता काय बनवायचं. मांजर कशी येऊन बसली बघा चहा खारी खाण्यासाठी.
तोंड धुवा ना, आंघोळ करून टाका.
हा झाली का तुझी आंघोळ?
तोंड तिकडं धुवा. हा.
आता 2 मिनिटं झाले बेटा, आलोय मी.
हिला चहा खारी खायची बरं का, येते सारखीच येते बघा. काय ग तिकडे बसली वय लपून? मागच्या कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला कशी बसती येऊन. तिला वाटतं कधी चहा करते आणि चहा खारी देते तुम्हाला. हा
रात्री उपाशीच होती ना, तिला भाकर नाही भेटली लहान माणूस.
आणि दुसरी एक कुठे अजून?
तिला नाही भाकर भेटली.
तिला भूक लागली, ती सारखी सारखीच येते बरं का. मांजरेल या. बरं, चहा पाणी करतोय, स्वयंपाक करतोय, बघू आता नंतरचं बा नंतर. सध्या चहा पिऊन घेते, अजून चहा वगैरे काय नाही झाला, आंघोळी वगैरे झाल्यात आता. चला, कसे वाटते व्हिडिओ सांगा नक्की गावचे. चहा ठेवलाय चुलीवर, चहा पिते आणि भाकरी करते मग. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते, बाय. माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललंय, झाला का चहा पाणी नाश्ता वगैरे तुमचा? तर मी पण चहा पिले, खारी खाल्ली आणि आता भाकरी करते बरं का चुलीवर.
थांब, इकडे सोड जरशी, तिकडे लाव काय उलशी,
हे बघा मस्तपैकी भाकरी चुलीवरच्या गरम गरम कडक कडक भाकरी बघा छान अशा करते.
इकडे सोड ना.
आणि कालवण आपल्याला बनवायचं आहे आता मुगाची आमटी.
तू गाठ बसून राहिली का नको मला.
तर चला या गरम गरम भाकरी कोणाला आवडतात बघा मस्तपैकी. अशा बाजरीच्या भाकरी चालल्यात चुलीवर, आता करते, पाणी लावते आता भाकरीला. तर गावाकडे आल्यावर चुलीवरच्या भाकरी भेटतात खायला. तर मी गावाकडे आल्यावर गॅसवर जेवणच बनवत नसते, चुलीवरच बनवत असते. भाकरी झाल्यावर मूग भाजायचे तव्यामध्ये, मग शिजायचे. आणि बघा कशा सुंदर अशा भाकरी होत्यात मस्त कडक चुलीवरच्या बघा. बघा अशा गरम गरम भाकरी आणि चटणी खायची.
वर नको तू खाली, तू सोड बेटा मोकळ.
भाकरी मस्त अशा चुलीवर अशा भाजल्यात कडक छान अशा. आणि आईने लाल मिरचीची चटणी पण वाटलेली बरं का.
ते हात वर होत नाही.
तेल टाकलं याच्यामध्ये थोडंसं मस्त लसूण टाकून अशी लाल मिरचीची चटणी वाटली भारी. आणि कडक कडक मस्त भाकरी बाजरीच्या.
अरे हातावर लागा ती मारण्याची.
हे बघा भाकरी झाल्यात आता, एवढी भाकर भाजायची आणि मूग भाजून आमटी करायची मस्तपैकी अशी. आता थोड्याशा गवारीच्या शेंगा होत्या तेवढ्याच मी तव्यामध्ये तेलात मिठात थोड्या तळून घेतल्यात.
हे बघा. आणि गरम गरम बाजरीची भाकर आणि चटणी लाल मिरच्याची. हे बघा, तेल वगैरे टाकलंय मस्तपैकी. आईने एवढी चटणी वाटली, लसूण टाकून. तोंडावर पाणी चालू आहे. त्याच्याच वाळवून ठेवलेलं, म्हणलं थोडा उन्हात टाकावा, तर काय पाऊस झाला चालू परत. आणि इकडं मुगाची आमटी करायची, घरचे मूग. जळाली भाकर. आता थोडासा नाश्ता करते बरं का मी. हे बघा, गवारीच्या शेंगा. तुला बोलल्याशिवाय होतच नाही का? का डोळे वाचले आणि काय ते येतंय त्याच्यात. तर हे बघा, तर थोडंसं आता जेवण करते मी. गवारीच्या शेंगा आणि लाल मिरच्याची चटणी, तेल टाकलेली, लसूण टाकलेली, मस्तपैकी वाटली.
बसायचं होतं खुर्चीवर.
तर या जेवण करायला मस्तपैकी. आणि इकडे एवढ्या भाकरी केल्यात आता. अजून टाकलेत आता शिजायला. आणि तोपर्यंत मी आता करते जेवण. तर या तुम्ही पण जेवण करायला सकाळी सकाळी. कसा व्हिडिओ वाटला सांगा नक्की कमेंटमध्ये. चला ठेवते, बाय बाय.